तो मराठी लोगों का यही प्रॉब्लम है, हमारी सोसाइटी में हम घाटी लोगों को नहीं रखते.
काय झालं? भांडण कशावरून चालू आहे?
सोसाइटी का रूल है, घाटी लोग को फ्लैट नहीं देते हम.
घाटी म्हणजे माहिती आहेत कोण? घाटी म्हणजे घाटावर राहणारे. घाट म्हणजे या महाराष्ट्र भूमीत स्वराज्याच्या निर्मितीसाठी रक्त सांडलेल्या शूरवीरांना अंगा खांद्यावर अभिमानाने मिरवणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा. रांगांमध्ये राहणारा रांगडा गडी म्हणजे घाटी. आणि त्याला त्याच्याच राज्याच्या राजधानीत तुम्ही राहू देणार नाही. ही मुजोरी, हा उन्मत्तपणा यांच्या रक्तात आला कसा? बेपारी बेपारी म्हणून यांना आसरा दिला, यांच्या कारखान्यात कामगार म्हणून स्वतःचं रक्त सांडलं, यांच्या पेढ्यांवर काळ्यांवर माथाडी म्हणून राब राब राबलात, पण मराठ्यांचा दणका दाखवलात का यांना कधी? एकशे पाच हुतात्म्यांचं बलिदान डोक्यात खिळे ठोकून बसवा. आणि हा जो भगवा झेंडा आहे ना, हा हातात नका मिरवू, इथे ठेवा, इथे तुमच्या मनात, तुमच्या रक्तातून, धमन्यातून व्हायला पाहिजे हा भगवा रंग.